Bye London. युकेच्या ट्रेनमध्ये पोहे आणि चहा मिळतोय guys. Please lock the door लिहून येते. सो I think इथे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे लंडनमधला शेवटचा दिवस, म्हणजे ॲक्च्युली शेवटचा दिवस पण नाही, आज आपल्याला निघायचंच आहे आणि कुठे जायचं आहे ते खूप जास्त सरप्राईज आहे तुमच्यासाठी, कारण की आत्तापर्यंत मी एवढंच म्हणत होते की आपण लंडनला जाणार आहोत, UKला जाणार आहोत. तर ॲक्च्युली आज आपल्याला लंडन सोडायचं आहे आणि आपलं जे दुसरं डेस्टिनेशन आहे तिथे जायचं आहे. आणि स्मॉल हिंट अशी की आपण जाणार आहोत एका दुसऱ्या कंट्रीला. सो प्रवास थोडासा जास्त असेल आणि प्रवास आहे ट्रेनचा. तर मी आणि चेतन आत्ता सकाळी उठून पटपट सगळ्या बॅग्स वगैरे आम्ही भरत होतो. सियाना शौर्य आत्ता उठलेत आणि त्यांचं सगळं आवरणं वगैरे चालू आहे. सियाना ब्रश वगैरे करते तर थोडासा आवाज येत असेल. शौर्यला मगासपासून उठवते, उठ उठ उठ, तर इथे झोपलाय. त्याला बेडवरनं बाहेर सुद्धा आणून ठेवलं. पण ऑलरेडी आमच्या सगळ्या बॅग्स वगैरे भरून झालेल्या आहेत. इथे माझी एक बॅग आहे. इथे मी सगळे घरातले जे पाउचेस वगैरे आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये मी माझा मेकअप आणते किंवा आपलं बाथरूममध्ये लागणारे जे म्हणजे टॉयलेटरीज वगैरे असतात, सोप आणि टूथब्रश आणि पेस्ट, हे सगळ्याचं एक पाऊच केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी ना मी टेबलवरती एकत्र करून ठेवल्या आहेत जेणेकरून विसरू नये. तर काल रात्री बऱ्यापैकी आम्ही हे बॅक पॅकिंग वगैरे केलंच होतं, पण सकाळी कसं आवरून झाल्यावरती, आंघोळी वगैरे सगळं झाल्यावरती म्हणलं की या बाकीच्या गोष्टी आवरू. किचन सुद्धा तुम्हाला दाखवते कसं आहे. किचन सुद्धा आपण बऱ्यापैकी क्लीन करून दिलेलं बरं पडतं, म्हणजे कसं एक्स्ट्रा क्लिनिंग फीज वगैरे लागत नाहीत. तर बघा किचन पण सगळं क्लीन केलेलं आहे बऱ्यापैकी. हे आता ट्रॅश करायचं आहे, म्हणलं जाता जाता ट्रॅश करू, जेव्हा केव्हा खाली जाऊ तेव्हा. आणि काल जी भांडी वगैरे वापरलेली ना ती सगळी भांडी इथे आहेत. हा जो कप आहे हा पण धुवायला टाकायचा ॲक्च्युली. तर असं सगळं आवरलंय बऱ्यापैकी. फ्रीजमध्ये पण काही शिल्लक आहे का वगैरे बघितलं मी, तर काही थोडेसे अंडे आहेत आणि दही आहे. तर ह्या दोन गोष्टी आम्ही नाही नेऊ शकणार, कारण की आता प्रवास आहे आणि प्रवासात ते खराब होण्याची वगैरे शक्यता आहे, फ्रीज नसणार ना त्यामुळं. आणि थोडंसं दूध आहे, तर इथे आम्ही हे दूध वापरत होतो, पण एवढं डिफरंट आहे ना हे USच्या मिल्कपेक्षा खूप डिफरंट आहे. सो आम्हाला म्हणजे त्याची टेस्ट खूप वेगळी लागली. गेले काही दिवसांपासून आम्ही मस्त लंडन एन्जॉय केलं आणि I hope की तुम्ही पण सगळ्यांनी हे लंडनचे जे व्लॉग्स आहेत ते एन्जॉय केले असतील. पण आता वेळ झालेली आहे हे छानसं असं Airbnbला बाय करायची आणि नवीन डेस्टिनेशनला जायची आणि I am very excited आणि सगळ्यात जास्त चेतन एक्सायटेड आहेत. सो का एक्सायटेड आहे चेतन जास्त हे सगळं तुम्हाला कळलंच व्हिडिओमध्ये. ते हे लेबल वगैरे काढून टाका, म्हणजे येतानाच आहे ना ते एअरलाईनवाल्यांनी जे लावलंय ना ते काढूनच टाका.
आणि आता ना चेतन चाललेले आहेत. हा स्ट्रोलर जो आहे तो खाली ती खोली आहे ना जिथे ट्रॅश वगैरे टाकायचा, जे ठेवून देणार आहेत साईडला. कोणाला हवा असेल तर घेऊन जातील ना?
घेऊन जातील. तर आम्ही खूप रिसर्च केला, सगळ्यांना विचारलं एअरबीएनबी होस्टला वगैरे की ह्याचं काय करू शकतो, कुठे डोनेट करू शकतो का, पण त्यांना पण काही एवढी कल्पना नाहीये. सो आम्ही म्हणलं की ट्रॅश रूम मध्ये ठेवून देऊ हे, आणि मग ज्यांना कोणाला पाहिजे ते घेऊन जातील.
म्हणजे तिथे वर्कर वगैरे येतातच ना, मग त्यांना जर पाहिजे असेल तर ते घेऊन जातील.
या
पण तसं पण ते एक चाक खराब झाले, सो बरोबर त्या साईजचं चाक मिळायला पाहिजे आणि मगच होणार.
हो
आणि जाताना परत आम्हाला हे दोन स्ट्रोलर तर नेता नाही येणार, तर त्यामुळे मग हा एक स्ट्रोलर आम्हाला इथेच सोडावा लागेल. सो येस, पण आता bye bye to this stroller.
बघू. आणि खूप जणांनी कमेंट केली होती की एअरलाईन जनरली रिफंड देतं हे तुटलं वगैरे तर.
हो,
तर आम्ही परत जेव्हा जाऊ सॅन डिएगोला तेव्हा मी रिसर्च करेल थोडासा.
आता तर एवढा वेळ नाही आहे ना सगळं ते ईमेल वगैरे करत बसायला.
आता वेळ नाहीये सगळं, हा
रोजचाच प्लॅन आपला एवढा बिझी होऊन जातो.
बिझी असतो.
जाईल का तुम्हाला सगळं ते एकत्र?
हो जाईल नाही,
नाहीतर थोडं राहू दे, मग जाताना आपण हे टाकूया, मग ते थोडं फक्त स्ट्रोलर ठेवून या की स्ट्रोलर ओपन करा,
हा त्याच्यावर ठेवून मग घेऊन जा.
पण चालेल का ते तेवढं?
चालेल चालेल,
चला पटपट, टॅक्सी बघायला लागेल अजूनही.
चला या.
मी स्ट्रोलर ढकलते, सियाना एक बॅग आणि चेतन दोन बॅग्स. ऍक्च्युली चेतनकडे तीन बॅग्स आहेत, आपल्याला जायचं इथे. हा इथे टॅक्सीवाला दिसतोय एक, त्याला विचारून बघते. त्या टॅक्सीत कोणी नाहीये वाटतं.
या.
इथे ही टॅक्सी आहे ना
Then who's licking me eye?
ती, जी तुम्हाला व्हाईट टॅक्सी दाखवली तर ती लगेचच मिळाली आम्हाला.
आलाय.
आणि आता इथे सगळं सामान वगैरे ठेवलेलं आहे, सगळं व्यवस्थित मावलं ऍक्च्युली. आणि ह्या टॅक्सी खूप मोठ्या आहेत, इथे ना 5-6 लोक आरामात बसू शकतात. तर सिया शौर्य इथे बसलेत, चेतन समोर, आणि हे सामान असं. आता चाललो आहोत आम्ही किंग्स क्रॉस स्टेशनला, रेल्वे स्टेशनला, कारण की आपल्याला रेल्वेनी जायचं आहे. आणि मला तेच टेन्शन असतं की रेल्वे जेव्हा असते ना तेव्हा मला हे असतं की टाइममध्ये पोहोचलं पाहिजे. जेवढ्या वेळ रेल्वे थांबते तेवढ्या वेळ सगळं सामान रेल्वेमध्ये चढलं पाहिजे, मुख्य म्हणजे मुलं व्यवस्थित चढली पाहिजेत. सो थोडंसं मला धाकधूक असते ट्रेन, म्हणजे ट्रेनची स्पेशली, कारण की मला असं वाटतं ट्रेन सुटेल, ट्रेन सुटेल, I don't know why. म्हणून मग थोडं लवकरच चाललोय आम्ही. मग ना आम्ही 30 मिनिटं वगैरे असं लवकरच पोहोचून जाऊ स्टेशनवरती. आणि स्टेशन कसं आहे काय आहे या सगळ्या गोष्टी शेअर करते. आणि त्यानंतर ट्रेन पण बघाल तेव्हा कळेलच तुम्हाला की आपण कुठे चाललो आहोत. आणि very excited for this next journey, right Siyana?
Yeah.
<laughs>
He. No, he.
How can I get out? Like this?
International train station आहे ना किंग्स क्रॉसचं, तर तिथे आतमध्ये आलो आम्ही आणि खूप छान आहे, मोठं आहे. आत्तापर्यंत जे आम्ही लंडनचे ट्रेन स्टेशन्स बघत होतो तर त्याच्यापेक्षा खूप जास्त वेगळं आहे आणि असं वाटतं की एअरपोर्टला आल्यासारखंच. तर जेव्हा आपण इटलीला गेलो होतो ना त्यावेळेस पण असंच होतं ना तिथे. तर इटलीला पण आम्ही खूप जास्त ट्रेननी प्रवास केला होता, तर तिकडच्या ट्रेन स्टेशनची मला एकदम आठवण आली, कारण की तिथे असे ट्रेन स्टेशन्स होते, छान होते एकदम. आणि इथे जर का तुम्ही समोर बघितलं तर स्क्रीन्स वगैरे लावलेले आहेत, तर त्या स्क्रीनवरती सगळी इन्फॉर्मेशन फ्लॅश होतीये, तर म्हणून सगळी लोक इथेच थांबलेले आहेत. आणि जसंही आता आपल्याला जिथे जायचंय त्या स्क्रीनचा आणि म्हणजे प्लॅटफॉर्म नंबर अनाऊन्स होईल आणि बोर्डिंग अनाऊन्स होईल, मग त्यावेळेस आपण आत जाऊ शकू, कारण की अजूनपर्यंत कुठल्या प्लॅटफॉर्मला ट्रेन लागणार आहे हे माहीत नाहीये. If I am not wrong, माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा एका कंट्रीतून दुसऱ्या कंट्रीमध्ये ट्रेननी प्रवास करणार आहे. आतापर्यंत मी फक्त विमानाने प्रवास केला एका कंट्रीतून दुसऱ्या कंट्रीत, पण ह्यावेळेस ट्रेन आहे. इथून आम्ही आता तिकीट स्कॅन करून आतमध्ये आलो आणि ट्रेन स्टेशन असं आहे, खूपच छान आहे ट्रेन स्टेशन. आणि आपल्याला जायचं आहे प्लॅटफॉर्म नंबर 4ला, तर मोस्ट प्रॉबेबली तिकडे असेल. पटकन जाऊया, खूप ब्युटिफुल आहे, पण आता वेळ नाहीये तेवढा, हो ना.
या चला.
आपल्याला जायचंय या ट्रेनमध्ये. इथे फर्स्ट क्लासचे तिकीट आहे,
या.
ट्रेन वरून फ्रीच आहे.
आत्ताशी जी आलाय.
आताशी जी आलाय आपल्याला बी ना.
बी.
केवढी मोठी ट्रेन आहे,
खूप मोठी आहे. सी पुढचा कोच आहे आपला.
ह्याच्या पुढचा.
या. कुठून असेल का समोरून? एक मिनिट थांब, बॅग कडे.
You can go if you want to.
I can't
तर आपण एकदम ना दुसऱ्याच डब्यामध्ये आहे. 67 68 आहेत आपल्या सीट.
What? It's taking forever.
पटकन ये म्हणा,
What's done yet? Atta! It will fit like that.
पटकन.
Just bring it in. Yes. Run away.
त्यांना वाटत होतं की तू राहणार इकडेच.
अच्छा.
तर अशी ट्रेन आहे आणि आता सगळेजण आलेत जस्ट ट्रेन मध्ये आणि आम्हाला इथे छान मिळालं एकदम.
Bye bye, London. Bye bye, London. Bye bye.
Bye London, see you soon.
अच्छा.
No.
तर आता ट्रेनमध्ये बसून अर्धा तास झाला आणि सियाना शौर्य परत झोपायला लागल्यात, त्यांना झोप येते. तर कारण की सकाळी त्यांना लवकर उठवलं होतं मे बी त्याच्यामुळे. आणि आम्ही चिप्स वगैरे काय काय येताना खायला घेऊन आलो होतो, तर ते खात होते थोड्या वेळापूर्वी. आणि आता इथे जस्ट असं बघत होतो काय काय आहे ट्रेनमध्ये वगैरे या सगळ्या गोष्टी. तर इथे तुम्हाला दिसेल की एक इथे बारकोड आहे, हे बघा इथे हा बारकोड. तर तो बारकोड जो आहे तो तुम्ही स्कॅन केला तर तिथे तुम्हाला मेनू दिसणार आणि order food and drink to your seat, म्हणजे जर का तुम्ही फूड ऑर्डर केलं तर सगळं इथे येणार. तर मी म्हटलं चेतना बघा तरी काय विकतात, म्हणजे काय काय आहे ह्यांच्याकडे वगैरे. तर चेतननी स्कॅन केलं आणि बघतात तर चेतन काय काय आहे?
चहा पोहे.
चहा आहे आणि पोहे आहेत. तर म्हणजे मला तर मी तर थक्कच झाले. मी म्हटलं चहा पोहे कसे काय विकतात? तर चेतन म्हणतात ऑर्डर करून बघतो कसे पोहे येतात ते. पण मी म्हटलं ट्रेनमध्ये असा व्ह्यू बघत बघत, हे बघा ट्रेन खूप जास्त फास्ट आहे त्यामुळे जास्त चांगलं दिसत नसेल कदाचित, पण म्हणलं ट्रेनमध्ये असा व्ह्यू एन्जॉय करत करत चहा आणि पोहे खाण्याची मजा वेगळीच आहे. सो बघूया, ऑर्डर केले तर मी तुमच्याबरोबर नक्की सांगेन की कसे आहेत, म्हणजे दिसायला तरी कसे आहेत हे नक्की दाखवेनच. मी तुम्हाला बोलले चेतन बहुतेक तरी ऑर्डर करणार आहेत आणि त्यांनी केलंच आणि फूड आलेलं आहे. तर पहिल्यांदा तर ह्याच्यात काय बघूया, ह्याच्यात काय आणलंय?
मार्गरीटा पिझ्झा आहे बहुतेक.
ओके, असा पिझ्झा मिळालाय, गरम करून आलाय.
अच्छा.
हा, पण म्हणजे कसा फोल्ड करून आलाय पिझ्झा, सो
Where's pizza?
हो.
असं Sandwich pizza आलाय.
Pizza? Where's pizza?
sandwich हा आहे शौर्य, देणार. ओके तुला.
2 मिनिटं थांबा शुगर. आणि त्यानंतर इथे बघा आलेले आहेत आपले पोहे. आणि इथे वरती काय लिहिलंय बघा, नाश्ता quick and healthy, taste of India made in the UK असं लिहिलंय.
भारी.
मस्त ना?
एक नंबर. आणि ह्याच्यात पण एक काहीतरी आहे.
ह्याच्यात काय आहे? अच्छा, ह्याच्यात कॉफी, चहा, एक चहा आणि एक कॉफी आहे.
चहा आहे, चहा.
I think हा डिप डिप वाला चहा आहे
या यॉर्कशायर टी.
आणि ही कॉफी.
कॉफी आहे आणि हे
आणि ह्याच्यामध्ये बऱ्याच काय काय गोष्टी दिल्यात, जसं की क्रीमर दिलेत, दोन दोन शुगर दिलेत, स्टरर दिलेत, हे शुगर आहेत,
क्रीमर. अच्छा. हा.
असं सगळं सामान दिलंय आणि नॅपकिन्स वगैरे. आणि हे पोहे खायला फोर्क दिलाय. आता फोर्क ना पोहे कसे खायचे? Let's try. तर इथे काय लिहिलंय, जस्ट ऍड हॉट वॉटर.
चहा पोहे.
मी म्हणलं ना असं कप मध्येच असेल आणि जस्ट हॉट वॉटर ऍड करायचं असेल.
हो.
गुडनेस, क्विक अँड हेल्दी नाश्ता पोहा. आता चहा आणि पोहे इथं युकेच्या ट्रेन मध्ये काय भारी आहे. अहो हे बघा,
एक नंबर.
गाईज, पोह्याचा थोडा उपमा झालाय पण ठीक आहे.
ठीक आहे, पण चालतं.
पण अजून काय पाहिजे यार?
या.
युकेच्या ट्रेनमध्ये पोहे आणि चहा मिळतोय गाईज.
या.
Proud Indians, right Chetan?
काही दिवसांनी इडली सांबार आणि वगैरे हे पण मिळेल.
चाय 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 गरम <laughs> इडली. चला ट्राय करू का?
हा, कर ट्राय.
गरम आहे पण.
हा, एक मिनिट.
पोह्यासारखं लागतंय पण बिलकुल त्याला तिखटपणा वगैरे नाही आहे. ऑब्व्हियसली इकडच्या स्पाइस स्टँडर्ड्स प्रमाणे त्यांनी बनवलंय, पण छान आहे.
नाही हो, सिम्पल. हा,
म्हणजे पोहे लागतायत, पोहे आहेत असं.
चहा कसा आहे? शुगर टाक, शुगर वगैरे मी सांगितलेलं दोन शुगर वगैरे घालावं लागेल आणि मग स्टर करावं लागेल.
ओपन करू चहा? दिलाय त्याच्यात. आता ट्रेन थांबली आहे न्यू कॅसल नावाच्या स्टेशनवरती आणि आता मी जस्ट एक झोप काढली थोडा वेळ, अर्धा एक तास. झोपेचं नाव काढलं तर झोपेल. तर येस, काल रात्री पण माझी व्यवस्थित झोप म्हणजे झाली होती, नाही म्हणता येणार नाही, कारण की आता तर आम्हाला जेटलॅग असा एवढा नाही आहे, पण मी एडिटिंग करत बसले होते तर त्यामुळे थोडंसं झोपायला उशीर होतो. आणि कसं होतं की जेव्हा आम्ही ट्रिप करत असतो तर त्यावेळेस दिवसभर आम्ही फिरतो, खूप जास्त चालतो, म्हणजे एक्झर्शन तर होतंच, त्याचबरोबर मग घरी आल्यावरती सगळं मुलांचं आवरायचं असतं आणि मग एडिटिंग पण करायचं असतं. आणि मग काल तर असंही होतं की आज आम्ही तिथून निघणार होतो, सो काल सगळं पॅकिंग करायचं होतं, क्लिनिंग करायचं होतं थोडंसं, सो त्याच्यामध्ये भरपूर वेळ गेला आणि त्यामुळं मग झोपायला थोडा उशीर झाला. आणि आज सकाळी परत ट्रेनची टाईम व्यवस्थित फॉलो करायची होती म्हणून मग लवकर उठलो. पण असं ट्रेन स्टेशन ॲक्च्युली छान आहे हे ट्रेन स्टेशन, इथून दिसतंय. हां, मी इकडे होते, हां आता दिसत असेल तुम्हाला. मस्त आहे एकदम ट्रेन स्टेशन हे न्यू कॅसल नावाचं. आणि इथे आहे सीओ आणि कोणीच नाही आहे ट्रेनमध्ये. आता ट्रेन खूप मोकळी आहे कारण की खूप जण ऑलरेडी उतरले ट्रेनमधनं. जेव्हा आम्ही चढलो होतो ट्रेनमध्ये तेव्हा भरपूर साऱ्या सीट्स भरल्या होत्या, पण भरपूर सारे स्टॉप्स आहेत मध्ये मध्ये, तो लोक उतरतात चढतात. अजून एक तास तरी लागेल आम्हाला डेस्टिनेशनला पोहोचायला. शौर्य इथे मस्त आराम करतोय. तर ब्रेड सँडविच वगैरे बनवून आणले होते येताना सकाळी, तर आता तेच खातोय कारण की किती 4.5 तासाची ट्रेन आहे ना, 4.5 तासाची ट्रेन आहे.
4.5.
पण ट्रेन निघाली आता आणि अजून 2 स्टॉप्स, पण तरी पण वेळ लागतो बराचसा. तुम्हाला दाखवते न्यू कॅसल सिटी.
जेव्हा केव्हा आम्ही ट्रेननी प्रवास करतो म्हणजे ट्रिपसाठी, तर त्यावेळेस ना मी प्रत्येक वेळेस तुम्हाला ट्रेनमध्ये काय काय सोयी आहेत वगैरे या सगळ्या गोष्टी शेअर करत असते. पहिल्यांदा तर मी तुमच्याबरोबर शेअर केलंच आहे की इथे हा बारकोड आहे आणि बारकोड स्कॅन करून तुम्ही हवं ते फूड वगैरे या सगळ्या गोष्टी ऑर्डर करू शकता. आणि काय काय ट्रेनमध्ये पॅन्ट्री असते. आता ह्याही ट्रेनमध्ये पॅन्ट्री असेल माहिती नाही, पण इथे कसं आहे की तुम्ही जे पण फूड किंवा काही पण बेवरेज वगैरे ऑर्डर कराल ते तुमच्या टेबलवरती ते आणून सर्व करतात. तर ही तर चांगली गोष्ट आहेच. त्याचबरोबर हे टेबल वगैरे दिलेलं आहे ज्याच्यावरती तुम्ही काम करू शकता किंवा काय लिहायचं असेल किंवा जेवायचं असेल किंवा काहीही, तर टेबलचा उपयोग तर असतोच. एक छान टेबल दिलेला आहे. त्याच्यानंतर ना दोन सीटच्या मध्ये बरोबर इथे मी दाखवते, तर इथे दोन सीटच्या मध्ये तुम्हाला दिसत असेल की त्यांनी ना प्लग दिलेला आहे. तिथे तुम्ही लॅपटॉप्स किंवा मोबाईल्स चार्जिंगला लावू शकता. मस्त छान विंडो आहे, बाहेरचा बघू शकता. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथले रेस्टरूम्स कसे आहेत ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता क्विकली आपण तिथे जाऊया आणि या ट्रेनचे पर्टिक्युलरली रेस्टरूम्स कसे आहेत, क्लीन आहेत का काय आहेत, किती वेल इक्विप्ड आहेत, हे सगळं मी आता तुमच्याबरोबर शेअर करते. इथून पुढे गेलं की इथे दुसरं हे चालू होतं आहे I think, आणि इथे आहे रेस्टरूम. इथे बटन आहे, ते प्रेस करायचं तर मग डोअर सगळं ऑटोमॅटिक क्लोज होतं.
Please lock the door.
Please lock the door लिहून येते. सो I think इथे lock.
The door is now locked.
Okay, the door is now locked. तर इथे समोर असा मस्त मिरर आहे. त्याच्यानंतर इथे वॉटर, not drinking water, म्हणजे मोस्ट प्रॉब्ली हात धुवायचं आहे तर बहुतेक हात धुतला तर I mean sensor असेल तर पाणी येईल. इथे सोप आहे, हा ड्रायर आहे, इथे कचरा टाकू शकतो. त्यानंतर इथे खाली टिश्यू पेपर वगैरे सगळं आहे. त्यानंतर इथे हे बटन आहे, इथे होल्ड करण्याचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर का बेबीचा डायपर वगैरे चेंज करायचं असेल तर ते इथे आहे, आणि ते बॅग्स वगैरे सगळं अडकवायचं असेल तर हे सुद्धा आहे.
आणि आपण फायनली आपल्या ट्रेन स्टेशनला आलेलो आहोत. ट्रेन आता थांबेल आणि मग आपण खाली उतरूया.
We still have two more bags left, right?
या.
Whoa! Actually, one more bag. Actually, two. Yeah, two. We need two. Yeah, I'm just here.
आता ट्रेन इथे थांबते थोड्या वेळ आणि मग सुटते. पण तो जो आवाज आहे ना, तो आवाज ह्याचा आहे की ते गेट ऑलरेडी बंद होतात, कारण की एसी आहे ना ट्रेन, म्हणून आहे ते.
या
शौर्य इथे आहे आणि एवढं सामान आणायचं होतं, दोन मोठ्या बॅग, दोन छोट्या बॅग, दोन बॅकपॅक, एक छोटी ही खाण्यापिण्याची बॅग, stroller.
And a stroller.
हा, We are in
With
Scotland.
तिथून ट्रेन स्टेशन मधून आम्ही चालत आलो आणि मस्त बिल्डिंग आर्किटेक्चर दिसतात. इथे टॅक्सी आहे, टॅक्सीमध्ये सामान ठेवलंय.
I will keep it open.
चलो let's go.
I'll keep it open. Everyone in the taxi.
या
I like this seat. It has yellow. You wanna?
same तशाच टॅक्सीज आहेत.
Oh, Dad.
आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5:30 आणि 40 ते 45 मिनिटाच्या राईड नंतर आम्ही पोहोचलेलो आहोत डेस्टिनेशनला. आपल्याला करायची आहे रेंटल कार, पण ह्या वेळेसची रेंटल कार जी आहे ती साधी सुधी नाही आहे. आणि आपल्याला काय काय बघायचं आहे, कुठे कुठे जायचं आहे स्कॉटलंडमध्ये, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करण्यासाठी I can't weight. पण हा video खूप मोठा होतोय, त्यामुळं मग आजचा video मी इथंच एंड करते आणि ह्याच्याच पुढे मी फिल्मिंग चालू ठेवेन, पण तो video तुम्हाला उद्या बघता येईल, म्हणजे नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळतीलच. तर येस, आजचा हा ट्रॅव्हलिंगचा video तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. एका कंट्रीतून दुसऱ्या कंट्रीमध्ये आपण ट्रॅव्हल केलं ट्रेननी आणि ट्रेन इथली कशी आहे इंग्लंडमधली आणि त्याच्या काय सोयी आहेत इथे, तर या सगळ्या गोष्टी शेअर करायचा ट्राय केला. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.